महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे नेहमी म्हणत असतात आणि ते दाखवून देत असतात ते नेहमी आपल्या कामातून बोलत असतात ते सहसा कोणावर टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाहीत परंतु की या लोकांना जी सत्ता गेल्यामुळे जे एक पिसाळलेला कुत्रा असतो त्याप्रमाणे ही लोकं आता वेडी झालेली आहेत आणि यांच्याकडे सांगायला काही कामं नाही आहेत त्यामुळे फक्त हे खालच्या पातळीवर टीका करणं आता यांच्याकडे राहिलेत कोण एक तो राहूत ज्याला कोण विचारत नाही आणि एक अंधार आहे मॅडम या यांच्या नेतृत्वात हे आदूबाळ काय शिकणार हेच शिकणार ह्याच्या जा पुढे जाऊन यांना कामं करायची तर यांची हिंमत नाही किंवा जनतेसाठी उतरायची हिंमत नाही जो माणूस जनतेसाठी उतरतोय त्याच्यावर एवढ्या खालच्या पातळीची ही लोकं टीका करतात आणि याच्यासाठी या या युवा सेना नाही हा सामान्य जनताच त्यांना उत्तर देईल आत्तापर्यंत यांनी सुधारायला पाहिजे होतं जी आहे नाही शिल्लक सेना जी राहिली आहे ना ती अशा व्यक्त वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपेल आणि यापुढे हे गांधी परिवाराकडून किंवा राहुल गांधींकडून नेतृत्वाखाली यांच्या काम करतात ही लोकं ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना म्हणजे आयुष्यभर ज्यांना दारात पण उभं केलं नाही बाळासाहेबांनी सांगितलं होतं की अशी वेळ आली तर मी माझं शिवसेना हे दुकान बंद करीन पक्ष पक्ष बंद करीन माझा वेळ आली तर पण आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन कधी बसणार नाही आज हे आधूबा हे बाळासाहेबांचे विचार तर यांनी मातीमोल केलेलेच आहेत पण तेच विचार जप जपतायत सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि त्यांच्या मागे खंबीर उभा आहे समस्त शिवसैनिक आणि समस्त जनता आदूबा ज्यांना आम्ही ठाकरेही आता म्हणणार नाही त्यांनी आमच्या कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याबद्दल काही क का गैर वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज युवासेना रस्त्यावर उतरलेली आहे आदित्य ठाकरे हे जे आहेत त्यांनी त्यांचे बाबांचे संस्कार म्हणजे ज्यांना टोमणे सम्राट म्हटलेलं जातं या महाराष्ट्रात त्यांचे संस्कार घेतले पण ते त्यांच्या आजोबांचे संस्कार घेण्यात चुकलेले आहेत आणि ते कोणत्याही लायकीचे राहिलेले नाही आहेत आणि आमचे साहेब जे दिवसरात्र काम करत आहेत त्यांच्यावर त्यांना बोलायची एवढी त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आहे पण तरी ते कुठेतरी त्यांचा टोंड चालवतात आणि त्यासाठी त्यांना युवासेनाच काफी आहे त्यांना हे उत्तर द्यायसाठी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांनी आमच्या साहेबांवर कधीच बोलावं नाही आमच्या साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत आणि त्यासाठी ते युवासेना जे आहे ते सतत साहेबांच्या पाठीशी उभी राहील